नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? बरे आहात ना सगळे? तर एक काम आलेलं आहे मोशीमध्ये, पण क्लायंटची अशी अपेक्षा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि मला कमेंट करायला बिलकुल विसरू नका. तर कमेंट करून नक्की सांगा.
हॅलो.
हॅलो.
हां.
हां, मग ह्याच्यामध्ये काय काय मिळू शकतं? आम्ही स्पाईन रोडला राहतो, मोशी प्राधिकरणमध्ये, ठीक आहे.
हं.
आम्हाला कोणीतरी असं मेड पाहिजे होती जी एक आठ ते नऊ तास घरी म्हणजे हे करू शकेल.
बेबी सीटर हवी?
हां.
बेबी सीटर हवी आहे?
हां, म्हणजे मिक्स पाहिजे, कारण की कसं ते दुपारी तीन चार तास झोपते, तर थोडंफार घरचं काम पण बघायचं होतं, म्हणजे असं पाहिजे होतं मग कुणी असेल तर.
तसं नाही आहे सर.
मग
एक तर बेबी सीटर नाही तर घरकाम, दोन्हीपैकी एक.
नाही, आता तुम्ही तसं बोलले पण असू शकतात ना तसं, म्हणजे तुमचे प्रायजेस जे असतील ते आम्ही फुल टाईम थोडी हे करणार, म्हणजे असं असं फक्त बेबी सीटर. मग आता बेबी चार तास झोपतं, मग त्याचं काय करायचं आम्ही? तुम्ही म्हणता मान्य जेवढे पैसे असतील, पण जर का बेबी दोन तीन तास झोपत असेल तर आपण काय
हो, पण नाही ना सर, आमच्याकडे नसते तसे.
हा, मला काय
करायचं म्हणजे? बरं, तुम्ही प्रायजेसच पैसे त्याचे.
सर, बाळ दोन तीन तास झोपलं तर बाळाचे कपडे असतात, कपडे फोल्ड करून ठेवते.
नाही नाही, आम्ही बाळाचे कपडे वगैरे नाही देणार मग आम्ही. आमच्याकडे बाळाचे कपडे नाहीच आहेत ना, म्हणून म्हटलं मी.
हो, पण सर कसं आहे बेबी सीटर.
मग तुम्ही कस्टमाइज करा ना, मग तुम्ही बोला रिक्वायरमेंट काय आहे ते समजून घ्या, मग आपण बोलू ना. तुम्ही डायरेक्टली नाही बोलले तर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही होणार असं म्हणतोय मी तुम्हाला.
हो सर, पण तुम्ही बोलताय ना आता की चार तास बाळ झोपल्यावर काय करणार बाई, पण आमच्याकडे तशी नसतेच.
काय? हां.
कारण बाई कशी असते, जी बेबी सिटिंग म्हणलं की बाळाचंच काम करणारी असते.
बरं, आणि हाऊसहोल्ड कामाचे काय आहेत मग?
घरकाम फुल डे असेल, कुकिंग प्लस घरकाम दोन्ही करते.
आणि कमी याचे पार्ट टाईमचं कुणी आहे का पाच सहा तासाचं वगैरे असं?
कमी तासाचे नाही देत, आठ तासापासूनच पुढं.
आठ तासामध्ये कुणी असू शकतं का तसं?
भेटेल ना.
मोशी प्राधिकरण, स्पाईन रोड म्हणा तसं. मग मला तुम्ही कॉन्टॅक्ट बघा म्हणजे कसं असेल ते.
ठीक आहे, चालेल. पण कशासाठी, घरकामासाठी बघायची का बेबी सिटिंगसाठी बघायची?
मग हो का, आम्हाला मेन घरकाम आहे आणि बेबी सिटिंगमध्ये मोजून आम्हाला फक्त गार्डनला ते कवर व्हायला पाहिजे ना त्याच्यात. म्हणजे आम्हाला बेबी सिटिंगमध्ये काय असतं काम म्हणजे तसं बघितलं तर त्या हिशोबाने तुम्ही पण समजून घ्यायला पाहिजे, नाहीतर ते सॉल्व नाही होणार. तुम्हाला पण कस्टमर पाहिजे, आम्हाला पण आहे रिक्वायरमेंट. तुम्ही जर का असं म्हटलं की नाही नाही असं नाही तसं नाही, तर ते होणार नाही ते.
सर पण कामाला कसं बाई येणार असते ना, आम्ही नाही येत. त्यामुळे आम्ही बाईच्या हिशोबाने देणार सर्व्हिस तुम्हाला पण.
हां, मग तुम्ही घ्या ना, म्हणजे तुम्ही त्याच्यानुसार पैसे जे असेल ते तुमचं बघा, मग तुम्ही त्यांना सांगा.
हो, मी तेच सांगते ना मग.
हां.
कसं असतं, जी बाई आहे ना करणारी, तीच डायरेक्ट नाही म्हणते. त्यामुळे आम्ही पण पुढं सांगू शकत नाही ना की तुम्हाला की असंच करल तसंच करल.
हां, पण तुमच्याकडं दहा कॉन्टॅक्ट असेल त्यातलं एखादं तरी तयार होतं ना, कारण की कसं आहे ते चार पाच बायका जे दोन्ही करतात.
होतच नाही ना सर तयार.
आम्ही म्हणत नाही की आम्हाला चपाती भाजीपासून सगळं करायचं, पण कसं कसं आपण आम्ही आधी आमची आमची भाजी करून घेऊ शकतो आणि मग सकाळी अकरा बाराला आल्यानंतर बाळ झोपलं तर एका एका तीन दोन तीन चपात्या लाटून देऊ शकतात. बाळाला संध्याकाळी जर का काय खायचं झालं, काही पोहे उपमा शिरा, तर त्यांनी करायला पाहिजे. असं तरी बेसिक रिक्वायरमेंट आहेत ना. मग बेबी सिटिंगचा अर्थात हे सगळं येतं, मग हे करणार का नाही करणार मग?
सर मी पण ते बेबी सिटिंगचंच सांगते. बेबी रिलेटेड सगळं करतात, बाकी घरकाम तुम्ही म्हणता ना ते नाही करत. आणि त्यात आम्ही समजून घेऊन उपयोग नाही, बाईच काम करत नाही.
बरं, ठीक आहे. ठीक आहे.
हा व्हिडिओ ऐकला असेल तुम्ही, तर मोशीमध्ये बाळ सांभाळण्यासाठी बाई हवी आहे, पण क्लायंटची अपेक्षा आहे की बाई त्यांना अशी हवी की बाळाची पण काम करेन, बाळाला पण उपमा बनवेन, शिरा बनवेन, बाळाची सगळी कामं करेन आणि बाळ झोपलं की त्या चार तासामध्ये त्यांच्यासाठी चपात्या बनवून देईन किंवा त्यांच्या घरातली कामं करेन. आठ तासामध्ये त्यांना तशी सगळी कामं करणारी बाई पाहिजे. तर अशी बाई भेटेल का ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, कारण मला तर वाटत नाही तशी भेटेल. त्याच्यामुळं मी क्लिअर क्लायंटला सांगितले की तशी बाई भेटणार नाही, वरची कामं करणारी आणि बाळ सांभाळण्यासाठी भेटेल. क्लायंट म्हणतात नाही, अशा बाया आहेत की बाळाची पण कामं करतात आणि वरची पण कामं करतात आणि स्वयंपाक वगैरे पण करून देतात, घरची पण कामं करतात त्या चार तासामध्ये जर बाळ झोपलं असेल तर. तर मला वाटतं क्लायंट खरं बोलतात का बाया खरं बोलतात, कारण भरपूर अशा मावश्या आहेत की त्या म्हणतात नाही आम्ही बाळाच्या वरची कामं करतो. क्लायंट लोकं म्हणतात की नाही आमच्या आमच्या इथे आमच्या सोसायटीमध्ये त्या मावश्या येतात त्या घरची पण कामं करतात आणि बाळ पण सांभाळतात. तर अशा कोणी आहेत का? कारण मला तर वाटत नाही आहेत, कारण भरपूर मावशी लोक म्हणतात की नाही आम्ही बाळाच्या वरचीच करतो, पण क्लायंट लोकं वेगळं सांगतात, मावशी लोकं वेगळं सांगतात. तर तुम्हीच सांगा कमेंट करून की अशी कामं मी घ्यायला पाहिजे का नाही घ्यायला पाहिजे, ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असं जर तुम्हाला कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खरंच तुमचं मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा बाय बाय, आपापली काळजी घ्या.